Sangli civil hospital आवारामध्ये एकशे दहा खाटांच्या नवीन जिल्हा हॉस्पिटल कामाचे भूमिपूजन. सांगली सिव्हिल हॉस्पिटल आवारामध्ये एकशे दहा खाटांच्या नवीन जिल्हा हॉस्पिटल कामाचे भूमिपूजन आज संपन्न झाले. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि खासदार संजय काका पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आज एकशे दहा खाटांच्या नव्या हॉस्पिटल कामाची पायाभरणी करण्यात आली. सांगली विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या पाठपुराव्यामुळे सांगलीला एकशे दहा खाटांचं नवीन रुग्णालय मंजूर करण्यात आलं आहे. सिव्हिल सर्जन कार्यालयाच्या बेचाळीस हे एकशे दहा खाटांचं नवं जिल्हा रु- हॉस्पिटल बांधलं जाणार आहे. या भूमिपूजन कार्यक्रमास माजी आमदार नितीन शिंदे, माजी आमदार दिनकर पाटील, वीज महामंडळाच्या संचालिका नीताताई केळकर, भाजप नेत्या स्वातीताई शिंदे, सिव्हिल सर्जन डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
त्यामुळे महिलांचा पायगुण चांगला आहे असं म्हणायला लागेल. कारण आता हे आम्ही जवळजवळ ब्याऐंशी कोटीचं उद्घाटन केली. आज आम्ही सांगलीमध्ये बस डेपोचं उद्घाटन केलं, त्यालाही पैसे आपण मला वाटतं एकोणीस कोटी काहीतरी आपण त्याला दिले. मग तिथेही अडतीस कोटी तिथं मंजूर आहेत, तेही उद्घाटन केलं आपण. तर ह्या दृष्टिकोनातून हे काम करत असताना आणि हा जिल्हा सगळ्या कर्नाटक असू द्या, रत्नागिरी असू द्या, स्वतः आपला ग्रामीण जिल्हा असू द्या, सगळ्या असू द्या, त्यासाठी एक मोठा आधार आहे. आणि हा आधार दिला तर इथं सुखसोयी उपलब्ध व्हाव्या या दृष्टिकोनातून निश्चितच दादाने प्रयत्न केला आणि निश्चितच हॉस्पिटल तिथं उभा राहिलं. निश्चित एक वर्षभरात, दीड वर्षभरात सगळ्या सुखसोयी उपलब्ध होतील असं मला वाटतं की जेणेकरून संगोपन सगळं होईल आणि इथं आरोग्य दृष्टिकोनातून ही आरोग्य पंढरी म्हणली जाते, तर तिला साजत साजेस असं हे हॉस्पिटल आता उभा राहत आहे. त्यामुळं निश्चितच ह्या जनतेला एक आधार मिळेल त्या दृष्टिकोनातून. कारण गरीबाला सिव्हिल हॉस्पिटल, बाकीचा पैसेवाल्यांना प्रायव्हेट हॉस्पिटल असतात, पण ट्रीटमेंट सगळ्यासारखे असतात, पण पैसे कुठून देणार? त्या दृष्टिकोनातून तो सिव्हिलला येतो. पण सिव्हिल आल्यानंतर त्याला चांगली ट्रीटमेंट मिळायला पाहिजे, त्याची सेवा व्यवस्थित झाली पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नशील आहोत, आपण सगळे प्रयत्नशील आहोत. ह्या दृष्टिकोनातून आज इथं प्रयत्न होतोय. ह्या कार्यक्रमाच्या निमित्त मला वाटतं महिला महिला आणि शुश्रूषा बाळांचं हॉस्पिटल इकडे झालं आणि मिरजेला पण झालं, त्यामुळे शंभर खर्च तिथेही दिला आपण. त्यामुळे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.